15006.
आता दुसरी जी जात आहे फुले ऊस 15006, हा 265 आणि 94012 म्हणजे फुले सावित्री या जातीचा हा क्रॉस आहे. 2023 साली याची शिफारस केलेली आहे. 2012 आणि 2006 हे 2012 आणि 15006 हे उत्पन्नाला जवळपास दोन्ही पण सारखे आहेत, पण याच्यामध्ये ऊसाची संख्या थोडी जास्त आहे. बाकी दोघांमध्ये पण ऊसाचं वजन वगैरे सगळं चांगलं आहे. याच्यामध्ये ऊसाची संख्या जास्त आहे. हेक्टरी त्याच्यामध्ये साधारणपणे 90 ते 95 हजार ऊस मिळतात. याच्यामध्ये हेक्टरी 1,10,000 ऊस मिळतात. थोडीशी फुटव्याची संख्या जास्त आहे. एका बेटामध्ये 8 ते 10 ऊस या ठिकाणी मिळू शकतात. याचं आडसालीचं उत्पादन आहे हेक्टरी 167 टन, पूर्व हंगामीचं उत्पादन आहे 147 टन आणि सुरूचं उत्पादन आहे 133 टन. आता हे संशोधन केंद्रावरची आकडेवारी आहे. शेतकऱ्याच्या शेतावर आज आम्ही येताना पाहिलं. काय नाव होतं शेतकऱ्यांचं त्या?
गायकवाड लक्ष्मण.
लक्ष्मण गायकवाड. आता कुठलं गाव होतं सांगा ना.
कवठाळी, तालुका परळी.
कवठाळी. इथं रस्त्याच्या कडेलाच प्लॉट आहे. या जातीचा प्लॉट आहे. खरोखर चांगला प्लॉट आहे. नवीन जात आहे. तिथे जाऊन पाहायला काय हरकत नाही. एक सारखा टेबल टॉप आहे. पूर्वी आपल्या का हायब्रिड ज्वारीचं पीक असायचं, कणसं बाहेर पडल्यानंतर सारखं एकसारखी पिकं दिसायचे, एकच उंची सगळ्याची. तिथं संपूर्ण प्लॉटमध्ये प्रत्येक ऊसाची उंची सगळी सारखी, एकसारखा टॉप आहे. तुम्ही थोडंसं पाहून घेतलं तरी चालेल. याचा पण नुसतं लागणीच्या ऊसाचा जर विचार केला, नुसत्या लागणीच्या ऊसाचा विचार केला तर हेक्टरी 184 टन ऊस मिळतो हेक्टरी. आता हेक्टर म्हणजे हे 2.5 एकर. आता हे जे आकडे तुम्ही काय कमी जास्त होतं, मी 12 लोकांच्या घरचा कारभार सांगितलाय. तसं 12 संशोधन केंद्र, ते 4 संशोधन केंद्र, तिथं 3 वर्षाच्या ट्रायल त्या, म्हणजे त्याचे हे रिझल्ट आहेत. पण एका शेतकऱ्याने जर घेतला तर हे मंडळी फार पुढे जाऊ शकतात. अशा प्रकारे हा ऊस प्रत्यक्ष शेतावर. आता ऊसाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, इतर कुठलंही पण बियाणं जे आहे या वर्षी फसलं तर तुम्ही दुसऱ्या वर्षी दुसऱ्या दुकानात आणताय, दुसऱ्या जातीचं आणताय. पण ऊसाचं जर एखाद्या वर्षी ही जात फसली तर शेतकरी तो घेत नाही आणि दुसऱ्यांना सांगतो की हे घेऊ नका. म्हणजे पटकन याचा प्रसार होतोय. चांगला असेल तर लगेच प्रसार होतो, वाईट असलं तरी याचा प्रसार होतोय. ही चांगली जात आहे. आता आम्ही या ठिकाणी पाहिलं, ह्या इथं कुठली जात पाहिली का आम्ही याचा विचार करतो. खरी साखर इथं तयार होते. याचा तांबूस कलर आहे. ह्या आता इथे दिसत नाही, पण इथे एक कान असतो. जाती ओळखायची काही खुणा आहेत. ह्या इथं हे मागं जर पाहिलं तर अर्ध लाल इकडे, अर्ध इकडे, मध्ये रिकामी जागा आहे. साधी कॅरेक्टर आहे. हा ऊस जर पाहिला, मगाशी मी सांगितलं 15012चं पान तलवारीसारखं आहे.
आहे याच्यावर आहे कान आहे बघा, ठीक आहे, असं हे आहे.
का नाही. ओळखायच्या खुणा.
दुसरं, हे वाण, हे पान खाली झुकतंय, 212चं असं सरळ वाढतंय, हे थोडंसं खाली झुकतंय. म्हणजे आपल्याकडे 10,001 आहे बघा, 8005 आहे, त्यांची पानं झुकतात, तशी याचं पान सुद्धा झुकतंय. वाडं हे कॉम्पॅक्ट आहे, असं हे वेगळं नाहीये. आता याच्यामध्ये साखरेचं प्रमाण चांगलं आहे, पानाचा रंग गर्द हिरवा आहे, पानाची रुंदी कमी आहे. याचं जर तुम्ही पाहिलं सिलेंडर टाईप कांडे, लांबलचक कांड, आता याला कमी जास्त जर अन्नद्रव्य पडले तर कांडे आखूड पडू शकतात, उन्हाळ्यामध्ये पाण्याचा ताण पडला तर कांडी आखूड पडू शकतात, पण अन्नद्रव्य जर व्यवस्थित मिळालं तर याची कांडी लांबलचक मिळू शकतात. विशेषतः याचा कलर जो आहे <clears throat> अंजेरी कलर आहे, थोडासा जांभळासारखा आहे. काही वेळेला काय होतं, 18121 आणि 15006 या दोन्ही जाती मिळत्या जुळत्या आहेत कलरला. मग कोण शेतकरी म्हणतोय मी 18121 घेतली, कोण म्हणतोय मी 15006 घेतली. तर 18121 मध्ये क्रॅक आहे, त्याला क्रॅक 86032ला आपल्याला हे दिसतंय, काय म्हणतात क्रॅकला, काय म्हणतात, चीर म्हणताय का तुम्ही?
चिरण्या पडतात आपल्याकडे काय म्हणतात? चिरण्या पडतात म्हणतात.
त्या 18121 मध्ये चिरा पडलेल्या दिसतात, ह्या जातीमध्ये चिरा पडलेल्या दिसत नाही. ज्या शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांनी 18121 शोधली ते सुद्धा काही वेळेला भाव चढतात, अरे हीच म्हणतात 18121, असं नाही येते, कारण हिला कुठेही तुम्हाला चीर पडलेली दिसणार नाही. अंजेरी जांभळा कलर आहे हिचा, त्यामुळे याच्यामध्ये की बुवा ही व्हरायटी आमची आहे. कन्नड साखर कारखाना आहे औरंगाबादला, 70% शेतकऱ्यांनी ही व्हरायटी घेतली होती. VSIचे शास्त्रज्ञ गेले, ते म्हणे अहो आमची 18121 ती. मग दोन्ही ऊस आम्ही त्यांना तिथं नेऊन दाखवले आणि त्यांनाही समजून सांगितलं की बाबा याला 15006 म्हणतात, त्याला 18121 म्हणतात. म्हणजे हे बारीक सारीक मुद्दे आहे. याच्यात साखरेचं प्रमाण चांगलं आहे, ऊसाचं उत्पादन चांगलं आहे, ही सुद्धा क्षारयुक्त जमिनीसाठी चांगली आहे, पाण्याचा ताण सहन करणारी आहे, हा ऊस लोळत नाही. आता मी म्हटलं हा ऊस लोळत नाही, कोणतरी शेतकरी उचलून धरणार आणि म्हणणार तुम्ही तर म्हटले लोळत नाही, पण शेवटी माती काळी माती जर असले तर मुळाचा मातीचा संबंध जर सुटला तर ते लोळणारच. आलं का लक्षात? पण चांगली परिस्थिती असेल तर हा ऊस लोळत नाही. विशेषतः <clears throat> याचा टेबल टॉप सगळा सारखा आहे, यंत्राच्या साहाय्याने ऊसाची तोडणी करायला चांगला आहे, 5 फूट लागवडीसाठी चांगला आहे, किंबहुना त्याच्या पुढे जरी गेलात लागवडीला तरी हा ऊस चांगला चालणार आहे. या ऊसाचं प्लॉट जो आहे रस्त्याच्या कडेला असल्या कारणाने तुम्ही जरूर पाहून घ्या, म्हणजे व्हरायटी खरोखर चांगली आहे का वाईट याचा रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. याच्यामध्ये सुद्धा डोळ्याला जर हात लावला तर इथे बघा थोडंसं इथे खाच लागते, आलं का लक्षात? ही थोडीशी नळी पडलेली दिसते, खाच पडलेली दिसते. म्हणजे व्हरायटी ओळखायला काय होतं, एखादा शेतकरी आणतो ऊस आणि म्हणतो माझ्याकडे नवीन जात आलेली आहे आणि 50 रुपयाला ऊस विकतो बियाणं म्हणून. शेतकऱ्याला वाटतं नवीन वाहन घ्यावा, पण शेतकरी मित्र हो, कुठलाही नवीन वाहन घेण्यापूर्वी त्याच्यावरचा रोगाचा आणि किडीचा अभ्यास फार महत्त्वाचा असतो. त्याच्यावर कुठला रोग येतोय का, त्याच्यावर कुठली कीड येते का, नाहीतर एकदा ऊस लावला आणि मोठा झाला, ऊस पिवळा पडला, ऊसाला तांबेरा आला, आपला लोकरी मावा आला, हुमणीचा प्रॉब्लेम भेडसावतोय. आता आपण ह्या जाती काढलेल्या आहेत, याच्यामध्ये सुद्धा यांची मुळं जी आहेत थोडीशी कडक आहेत. 265वर आपण हे क्रॉस केलेलं आहे. 265 तुम्हाला माहीत आहे की याला हुमणी इतक्या मोठ्या प्रमाणात ती बळी पडू हा ती जात बळी पडू शकत नाही, त्याच्यावर आपण हा क्रॉस केलेला आहे. त्यामुळं त्याचे गुण ह्या व्हरायटीमध्ये उतरलेले आहेत. विशेषतः मुळांचा पसारा सुद्धा ज्या वेळेला तो लोळत नाही असं म्हणतो त्यावेळेला मुळांचा पसारा जास्त असतो. 10,001 पाहिला का तुम्ही, मुळं थोडीशी खोल जातात, पसाराच नाही त्याला. पसारा नाही म्हणजे बॅलन्सला जागा नाही. पाऊस पडला, पाणी गेला, उन्मळून पडणार, डुकरांनी धडक दिली, उन्मळून पडणार. कशामुळं? कारण तिथं मुळांची संख्या नाही. या ठिकाणी या जाती निर्माण करत असताना यांचा मुळांचा अभ्यास केला जातो. आपल्याकडे जे 200 लिटरचा बॅरल आहे, असे आमच्याकडे तिथं मोठाले बॅरल असायचे, त्याच्यामध्ये ऊस लावला जायचा. त्या बॅरलचे दोन्ही फाळके बाजूला काढून टाकायचे, चिकटवलेले असायचे ते, आणि मग त्याला पाणी सोडून ती सगळी माती पाडून घेतली जायची आणि मुळ्यांचा अभ्यास केला जायचा आणि त्याच्यावरून कळायचं ह्या मुळ्यांचा पसारा किती, मुळ्या किती खोल गेलेल्या आहेत आणि मग ही जात आपली लोळणार आहे का लोळणार नाही, इतका बारीक अभ्यास केला जातो. तशाच प्रकारे पाण्याचा ताण देण्याचा सुद्धा अभ्यास केला जातो आणि नंतरच या वाहनाची आपल्यासाठी शिफारस केली जाते. अशा प्रकारे आपण तो वाहन शिफारस केलेला आहे.
जात.